संपूर्ण रायगड जिल्ह्याला हवामान विभागाकडनं 4 दिवसांचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. या अलर्टमध्ये म्हसळा शहरात शनिवारी दुपारी 3 वाजल्याच्या सुमारास पावसाच्या हलक्या सरीत एका वृद्ध महिलेच्या मातीच्या घरातील एक भाग कोसळून पडल्याची घटना घडली आहे. म्हसळा नगरपंचायत हद्दीतील दुर्गेवाडी गावात ही घटना घडली असून लक्ष्मीबाई वांद्रे असे घर पडलेल्या वृद्ध महिलेचं नाव आहे. वांद्रे यांचं घर पडल्यामुळे पावसाळ्यापूर्वी धोकादायक इमारती किंवा घर व इतर तयारीसाठी करण्यात येणाऱ्या नियोजनाची पोलखोल झाल्याचे चित्र दिसले. वांद्रे यांचे घर पडल्याचे समजताच नगराध्यक्ष संजय कर्णिक आणि तलाठी पंचनामा करण्यासाठी पोहोचले. तर शिवसेना उबाठाचे तालुका प्रमुख सुरेश कुडेकर यांनी म्हसळा नगरपंचायत प्रशासनाला धारेवर धरत शहरात घरकुल योजनेचा लाभ फक्त मार्जीतल्या लोकांनाच मिळत असल्याचा आरोप केला.
म्हसळा नगरपंचायत हद्दीमध्ये आज दुर्गावडसारखे गाव आहे, चिराडसारखं गाव आहे, सावर, सावर बौद्धवाडी, मूळ म्हसळा. आज म्हसळा तालुक्यामध्ये मोठी नगरपंचायत असताना आज म्हसळ्यामध्ये विविध लोकांना, ज्या मर्जीतील लोकांना इथे घरकुल मंजूर झालेले आहेत आणि त्या लोकांनी अगदी त्यांचे घरं ही बंगल्यासारखे बांधून त्यांची परिस्थिती असतानासुद्धा त्यांचे घरकुल मंजूर झाले आहेत. पण आज आपण इथं पाहत आहोत, आज दुर्गावडसारख्या ग्रामीण भागामध्ये एक बांद्रे कुटुंबातील महिला आज तिचा घरकुल घर हा मातीचा आणि अगदी 100 वर्ष जुना घरकुल घर आहे आणि त्या नुकत्याच पडलेल्या थोडक्याशा पावसामध्ये त्यांची भिंत आणि घर पडलेलं आहे. आणि अशा गरजवंत लोकांना, ज्यांना खरोखर या घरकुलाची गरज आहे आणि त्यांना त्या घराची आवश्यकता आहे, अशा लोकं ह्या नगरपंचायतीकडून वंचित होऊन त्यांना या योजनेचा लाभ दिला जात नाही आणि इथं असणाऱ्या मर्जीतील लोकांनाच घरकुल देऊन इथे नगरपंचायत हा दुजाभाव करत आहे. आणि ग्रामीण भागातील जी नगरपंचायत हद्दीतील जनता आहे, ही जनता या लाभापासून वंचित केली जाते आणि इथे कुठेही तिथे राजकीय वास येतो असं आम्हाला थोडंसं वाटतं आहे. आणि मी नगरपंचायत यांना आवाहन करतो, CO यांना आवाहन करतो की असं तुम्ही ग्रामीण भागातील असणाऱ्या संपूर्ण दुर्गम भागातील असणाऱ्या लोकांचं, ग्रामीण भागातील लोकांचं, गरीब लोकांचं सर्वे करून त्यांना लाभ कसा मिळेल याकडं CO यांनी आणि असणाऱ्या तात्कालीन बॉडी आहे नगरसेवकांची, नगराध्यक्ष असतील, उपनगर, त्यांनी त्याच्यावर गांभीर्याने लक्ष देऊन अशा लोकांना लाभ देण्याचा त्यांनी प्रयत्न करावा.